नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माघ अमावस्येच्या दिवशी किंवा महिन्याच्या प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की जे उपाय केल्याने आपल्या घरातील भांडणं, वादविवाद, कटकटी किंवा नकारात्मकता, तसेच घरातील व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल किंवा कोणतीही वाईट बाधा किंवा दोष आपल्या घराला लागलेला असेल तर यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामुळे माहिती कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. बघा, माघ अमावस्या 16 फेब्रुवारी 2026 वार सोमवारी संध्याकाळी 5:47 सुरू झालेली आहे आणि 17 फेब्रुवारी 2026 वार मंगळवारी संध्याकाळी 4:27 अमावस्येची समाप्ती आहे. आता शास्त्रानुसार उदय तिथीनुसार अमावस्या ही उद्या म्हणजेच मंगळवारी 17 फेब्रुवारी 2026 वार मंगळवारी साजरी केली जाणार आहे. आता बघा, अमावस्येच्या दिवशी वातावरणामध्ये वाईट शक्तींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात निर्माण झालेला असतो आणि त्यामुळेच या वाईट शक्तींचा परिणाम आपल्यावर किंवा आपल्या घरावर जास्त प्रमाणात होत असतो आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात की जे छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये ज्या वाईट शक्तींचा प्रादुर्भाव झालेला असतो किंवा काही दोष असतील तर ते दोष नाहीसे होतात. सर्वप्रथम अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आपल्या घराची साफसफाई करायची आहे, स्वच्छता करायची आहे, आपल्या घरातील जाळे जळमटे काढायचे आहे. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या सर्व महिलांना न चुकता हे काम करायचंच आहे. आपल्या घरातील जे जाळे झालेले असतील ते काढायचे आहे. हे जाळे म्हणजे आपल्या घरातील अलक्ष्मी असते आणि या अलक्ष्मीला आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर काढायचं असतं आणि माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये कशा प्रकारे आगमन होईल याचा प्रयत्न आपल्याला करायचा असतो. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावर आपल्याला हळदी कुंकवानं स्वस्तिक आणि शुभलाभ काढायचा आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील जे देव आहे ते आपल्याला अमावस्येच्या दिवशी, प्रत्येक अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करायचे आहे. तुम्ही पंचामृताने देव स्वच्छ करू शकतात. आता अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय आहे किंवा काम आहे जे आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, नकारात्मकता जाणवत असेल, घरातील व्यक्तींमध्ये एकोपा नसेल, वारंवार व्यक्तींमध्ये घरातील मतभेद होत असतात किंवा कोणत्याही छोट्या छोट्या कारणांवरून घरातील व्यक्तींमध्ये भांडणं होत असतील आणि ते भांडणं विकोपाला जात असतील, अशा वेळेस आपल्याला एक उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. एक नारळाचा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी साधारणतः दिवे लागणीच्या वेळेनंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्ही रात्री 7:30 ते 8 वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. एक नारळ घ्यायचा आहे, नारळावर शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे आणि तो नारळ घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचा आहे. आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर गेल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाकडे तोंड करून दोन्ही हातात तो नारळ घेऊन उभं राहायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तो नारळ आपल्याला 7 वेळा उतरवायचा आहे. नारळ उतरवत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं 7 वेळा पठण करायचं आहे. 7 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणून झाल्यानंतर तो नारळ घेऊन आपल्याला तसंच घराच्या बाहेर दूर कुठेतरी नेऊन टाकायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये सुद्धा तो नारळ टाकू शकतात, काही हरकत नाही. आणि मग यानंतर आपल्याला हातपाय धुवून आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अशा प्रकारे आपल्या घरावरून अमावस्येच्या दिवशी नारळाचा उतारा केल्यास आपल्या घराला जर कोणाची वाईट नजर लागलेली असतील किंवा काही वाईट बाधा आपल्या घराला झालेली असेल तर या वाईट नजरेचा किंवा वाईट बाधेपासून आपल्या घराचं संरक्षण या नारळाच्या उतार्याने होत असतं. तुम्ही नक्कीच हा उपाय करून बघा, तुम्हाला चांगला फरक जाणवेल. त्याचबरोबर जर तुमच्याकडं 2 चाकी किंवा 4 चाकी किंवा मोठी वाहनं असतील, गाड्या असतील तर त्या गाड्यांवरून देखील प्रत्येक अमावस्येला आपल्याला अशा प्रकारे नारळाचा उतारा करायचा असतो. नारळ घ्यायचा आहे, त्यावर शेंदुरानं त्रिशूल काढायचा आहे. आपल्या गाडीच्या समोर उभं राहून आपल्याला 7 वेळा तो नारळ ओवाळायचा आहे. नारळ आपल्याला घड्याळाच्याच दिशेने ओवाळायचा आहे. 7 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे आणि 7 वेळा नारळ उतरवून झाल्यानंतर तो नारळ दूर नेऊन टाकायचा आहे, जो कोणाच्या ओलांडण्यात येणार नाही, कोणाला त्रास होणार नाही. किंवा तुम्ही फ्लॅटमध्ये राहणार असेल तर तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये तो नारळ टाकू शकतात. आता अशाच प्रकारचा उतारा आपल्याला प्रत्येक अमावस्येला आपल्या घरावरून किंवा आपल्याकडे गाड्या असतील त्या गाड्यांवरून करायचा आहे. यानं ज्या काही नकारात्मक शक्तींचा प्रादुर्भाव झालेला असतो तो दूर होतो. आता जर तुमच्या घरात लहान मुले असतील किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीवरून देखील हा नारळाचा उतारा प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर त्रिशूल काढायचा आहे शेंदुराने आणि त्या व्यक्तीवरून 7 वेळा घड्याळाच्या दिशेने आपल्याला नारळ ओवाळायचा आहे. नारळ ओवाळत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ 7 वेळा म्हणून झाल्यानंतर तो नारळ घेऊन आपल्या घराच्या बाहेर जायचा आहे. तो नारळ कुठेतरी दूर नेऊन टाकायचा आहे किंवा डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. जर तुम्ही एकापेक्षा जास्त व्यक्तींवर हा नारळाचा उपाय करणार असेल तर तुम्हाला प्रत्येक वेळी नारळ हा वेगवेगळा घ्यायचा आहे. एकच नारळ 2 किंवा 3 व्यक्तींवरून उतरवायचा नाही, प्रत्येक व्यक्तीला सेपरेट नारळ घ्यायचा आहे. असं केल्याने आपल्याला जर त्या व्यक्तीमध्ये जर काही वाईट शक्तींचा प्रादुर्भाव झालेला असेल किंवा काही नकारात्मकता असेल, कुणाची दृष्ट लागली असेल तर त्यासाठी हा नारळाचा उपाय आपल्याला प्रत्येक अमावस्येला करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कटकटी होत असतील तर आपल्याला माघ अमावस्येपासून किंवा महिन्याच्या कोणत्याही अमावस्येपासून कर्पूर होम करायचा आहे. आता कर्पूर होम अतिशय सुंदर आणि प्रभावी अशी सेवा आहे. एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर बसायचा आहे. नारळाचा शेंडा देवाकडे येईल अशा प्रकारे बसायचा आहे. त्यावर आपल्याला 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहे. आता कापूर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम. कापराच्या वड्या टाकल्यानंतर तो नारळ आपल्याला आपल्या दोन्ही हातांमध्ये धरायचा आहे किंवा देवघरासमोर तुम्ही तो नारळ ठेवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्ही देवघरासमोर बसूनही मंत्र जाप करू शकतात किंवा तुम्ही तो नारळ घेऊन तुमच्या पूर्ण घरभर फिरायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. जोपर्यंत नारळावरील कापूर चालू आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि त्या कापराचा धूर आपल्या पूर्ण घरामध्ये पसरवू द्यायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक लहरी असतात किंवा नकारात्मक जी ऊर्जा असते ती नाहीशी होते. त्याचबरोबर काही वाईट शक्तींचा प्रादुर्भाव आपल्या घरामध्ये झालेला असेल, नजरबाधा, काही दोष असतील तर तेही या कर्पूर होमाने दूर होत असतात. तर
तुम्ही महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमा किंवा अमावस्येपासून या कर्पूर होमाची सुरुवात करू शकतात. कर्पूर होम हा सकाळी किंवा संध्याकाळी करायचा असतो आणि कर्पूर होमाची सेवा करत असताना आपल्याला अमावस्येपासून सुरुवात केली तर पौर्णिमेपर्यंत 15 दिवस ही सेवा करायची असते. मध्येच जर नारळ तुटला, फुटला किंवा खंडित झाला तर तो घरातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचा आहे किंवा आपण एखाद्या खाद्यपदार्थामध्ये तो वापरायचा आहे किंवा नारळ खराब झाला तर तो आपल्याला नदीत प्रवाहित करायचा आहे आणि नवीन नारळ घेऊन सेवा आपली कंटिन्यू करायची आहे.
अशा प्रकारे आपल्याला अमावस्येपासून कर्पूर होम करायचा असतो. कर्पूर होमाने अतिशय चांगले बदल आपल्याला आपल्या घरामध्ये झालेले बघायला मिळतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर एक दिवा आपल्याला लावायचा आहे. त्या दिव्याचं तोंड आपल्याला दक्षिण दिशेकडे येईल अशा प्रकारे दिवा लावायचा आहे आणि पिंपळाला आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे. पिंपळाच्या मुळांमध्ये भगवान विष्णूचा वास असतो असं म्हणतात आणि म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल. त्याचबरोबर अमावस्येच्या संध्याकाळी आपल्याला पितरांच्या नावाने एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्याचं तोंड आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे करायचं आहे आणि तो दिवा आपल्याला घराच्या दक्षिण दिशेकडेच ठेवायचा आहे.
असा दिवा लावल्याने आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळते किंवा आपले पितर आपल्यावर संतुष्ट राहतात आणि जो काही पितृदोष आपल्याला असतो तो हळूहळू कमी होतो. तर अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि आनंद लाभेल, सुखी आरोग्य लाभेल. या सर्व गोष्टी काही अंधश्रद्धा म्हणून करू नका. तुम्ही फक्त मनोभावे हे जे काही उपाय सांगितले आहे ते करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगले अनुभव यायला लागतील. बाकी जिथे श्रद्धा असते, विश्वास असते, तिथे सर्व काही गोष्टी साध्य होत असतात. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.